मागे घ्यावं. लेखी पत्र आलेलं आहे, आम्ही ते देऊ, भुजबळ साहेब ते त्यांना देतील. पण त्यापूर्वी भुजबळ साहेब या ठिकाणी बोलतील, आपल्याला मार्गदर्शन करतील आणि नंतर ते पत्र सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी वाचून दाखवतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझ्या आज बरोबर उपस्थित असलेले माझे सहकारी मंत्री गिरीश महाजन, मंत्री महोदय उदय सामंत, मंत्री महोदय धनंजय मुंडे, आमदार गोपीचंदराव पडळकर, प्रकाश शेंडगेजी, माजी खासदार समीर भुजबळ, शब्बीरभाई पण आमच्याबरोबर आहेत, कुठे दिसत नाही, शब्बीरभाई अन्सारी आहे तिथे, आणि आमचे सर्व सहकारी आणि माझ्या बांधवांनो, भगिनी आणि मातांनो, खरं तर दहा दिवस झाले, शेवटी आता ही सगळी मंडळी जी आहेत ही मैदानात लढणारी आहेत, कोण कोर्ट कचेरीत लढणारी आहेत, ही अशी सगळी मंडळी जी आहेत ही अशा रीतीनं उपोषणाला बसली आणि त्याच्यानंतर नऊ दिवस दहा दिवस झाले, सतत त्यांच्या संपर्कामध्ये आम्ही आहोत. पण शेवटी तब्येत तब्येत असते आणि मग ती हळूहळू हळूहळू बिघडत जाते आणि मग अचानक काहीतरी नवीन काहीतरी प्रकरण उद्भवतं की जे तुम्हाला आम्हाला परवडण्यासारखं नाही. हे आपले सगळे वाघ आहेत, हे आपल्याला लढाईसाठी पाहिजे आहे. ही लढाई संपलेली नाही, ही लढाई फार अजून लांब जायची आहे. इथेच काही हे संपत नाही, संपणार सुद्धा नाही. सोपी लढाई नाही आहे. मंगेश ससाणे बसलेत उपोषणाला, त्याच्याबरोबर ते आणि मृणाल ढोले पाटील आणि इतर बाकीचे तर आमचे लोक इतर आहेतच. वेगवेगळ्या प्रकारे जे आहे, जे चुकीचं घडत असेल त्या त्या वेळेला कोर्टामध्ये उभे राहतात, त्यांनाही धमक्या येतात, मारण्याच्या धमक्या येतात. आम्ही पोलिसांना सांगतो, अरे एखादा पोलीस तरी द्या त्यांच्याबरोबर. कधीतरी देतात, कधीतरी पोलीस नसतात अवेलेबल. चाललंय, आम्ही आपलं आपलं लढतो आहोत. पण आज माझ्याबरोबर अनेक मंत्री आहेत. सावेसाहेब पण आमच्याबरोबर होते, गुलाबराव पाटील होते, ते संभाजीनगरमध्येच उतरले, ते सुद्धा होते जालन्याला. आणि आज ह्या उपोषणांमुळे तिकडे लक्ष्मणराव हाके आणि नवनाथ वाघमारे आणि इथे मंगेश ससाणे, आणि दुसरे पण आहेत. भगवानगडाच्या इथे एक कीर्तने म्हणून आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे लोक उपोषणाला बसलेले आहेत. इथे मंगेश ससाणे, मी या सगळ्यांना हात जोडून विनंती करतो आहे, सगळ्या ठिकाणी जाणं आम्हाला शक्य नाही. काही ठिकाणी इतर कार्यकर्ते जात आहेत, त्यांनी उपोषण मागे घ्यावं. आपण उपोषण हा हे आंदोलन सोडलेलं नाही, थांबवलेलं नाही, हे केवळ मंगेशी आपण स्थगित करणार आहोत. याचा अर्थ असा आहे की ज्या वेळेला आपल्याला परत वाटेल की आपल्या विरुद्ध काहीतरी चाललेलं आहे, त्यावेळेला परत तुम्हीच काय आणखी दुसरे आमचे सगळे जे आहेत लोक जे आहेत या आंदोलनामध्ये क्रियाशीलपणे उतरल्याशिवाय राहणार नाही. गिरीश महाजन म्हणाले क्या आरक्षणाला धक्का लावू नये. गिरीशजी, आम्हाला एक धक्का नाही, अनेक धक्के मारून मारून बाहेर काढलेला आहे तुमच्या या कुणबी सर्टिफिकेटने. कोण म्हणतं पन्नास लाख, कोण म्हणतं पंचावन्न लाख, कोण म्हणतं आता सगळ्या सगळ्या सोयऱ्यांनाच द्या. आणि ते सगळे सांगतायत, ते सगळे सांगतायत की आम्ही ऐंशी टक्के जे आहेत आता आलो, आता फक्त वीस टक्के आहेत. ते सगळे सोयरेचं झालं का शंभर टक्के आम्ही आलोच, परत घेणार कुणबी सर्टिफिकेट. सांगताना सांगितलं, सांगणार आम्ही मराठा आहोत. अहो तुम्ही मराठी आहोत, कुणबी सर्टिफिकेट घेता मग सांगा ना आम्ही कुणबी आहोत, तेही सांगणार नाही. कारण इतर वेळेला आरक्षणाच्या वेळेला कुणबी आहेत आणि माझे ते बांधव जे आहेत इतर वेळेला मराठा आहेत. काय करायचं? आणि म्हणून यांनी जे सांगितलं, तुमच्याकडून जी सूचना आली ती मृणालने सुद्धा वाचून दाखवली की काही लोक ओबीसी मधून सुद्धा एकच माणूस अर्ज करील, मग ई डब्ल्यू एस जे आहे तुमचं आर्थिकमध्ये तोच माणूस दुसरा अर्ज करील, मग एस सी बी सी मध्ये सुद्धा तोच माणूस तिसरा अर्ज करील. म्हणजे इकडून पण तिकडून पण, इकडून नाही तर तिकडे, तिकडे ना तिकडे, कधी कधी सगळीकडे फायदा घेण्याचा प्रयत्न कर. म्हणून त्यांनी ती सूचना मांडली की याला आधार कार्डाशी प्रत्येकाची जोड द्या, की ह्या ह्या याच्यामध्ये म्हणजे तो सगळ्या ठिकाणी जाणार नाही. मुख्यमंत्री आणि सगळ्या उपमुख्यमंत्री सगळ्यांनी ती तुमची सूचना ताबडतोब मान्य केली, हे सगळं बरोबर. त्याच्यानंतर तुमची आणि आमची सगळ्यांची मागणी कित्येक वर्षापासूनची आहे, जात गणना करा.
आम्ही सांगतो की चोपन्न टक्के आहोत. एकोणीसशे एकतीस साली ब्रिटिशांनी केली, त्या त्यावेळेपासून चोपन्न टक्के आहोत. आता ते विचारतात की तुम्ही नक्की काही झालं का कोर्ट आम्हाला विचार तुम्ही किती सांगा. आम्ही सांगतो जात गणना करा, चोपन्न टक्के आम्ही आहोत. बिहारमध्ये केली, त्रेसष्ट टक्के ओबीसी निघाले, त्रेसष्ट टक्के. काल हा मुद्दा मांडल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार यांच्या तर त्या मॅनिफेस्टोमध्ये हा मुद्दा होताच, पण काल देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सगळ्यांच्या समोर सांगितलं की हा जात गणना झाली पाहिजे, ही आमची सुद्धा मागणी आहे, सगळ्यांची मागणी आहे. आता ही जात गणना झाली पाहिजे. होऊ देत ना, आम्ही पन्नास टक्के आहोत, साठ टक्के आहे का नाहीच. याचं कारण असं आहे की आहे तसं. हे जे आता तुम्ही म्हणाल ना बाठिया कमिशन, बाठिया कमिशन, ते आम्ही एका ठिकाणी सिन्नरमध्ये चार गावं अशी सापडली की तिथे एकही ओबीसी नाही. आता ते मला जवळच होतं, खरं सांगायचं समता परिषदेच्या आमच्या कार्यकर्त्याला सांगितलं की जा या चार गावामध्ये जाऊन बघा किती ओबीसी आहेत. एका गावामध्ये सरपंचच ओबीसी होता, दुसऱ्या गावामध्ये चार चार पाच पाच पंच जे आहेत ते ओबीसी आहेत, साठ साठ सत्तर टक्के ओबीसी. परंतु काही लोकांनी लबाडी केली, ऑफिसमध्ये बसून वाटेल ते लिहिलं. ते बाठिया बाठिया कमिशनचा रिपोर्ट आम्हाला मान्य नाही, हे काल आम्ही सांगितलं. मुंबईमध्ये ते म्हणतात की साठ टक्के आहेत. अरे मुंबईमध्ये किती धनगर समाज आहे, किती वंजारी समाज आहे, किती भटका विमुक्त आहे, माळी आहे, कितीतरी आहे. आणि भले परराज्यातले यादव आहेत, कुशवा आहेत, कुर्मी आहेत, किती आहेत, कितीतरी टक्के जे आहेत सगळे जे ओबीसी आहेत. आणि तू म्हणतो साठ टक्के आहेत. एका ती गोष्ट आम्ही उदय सामंत मंत्री होते, मला वाटतं धनंजय होते मंत्री, हे आम्ही काढलं तिथे की बाबा हे एका गावामध्ये ही सगळी अशी भानगड आहे आणि तुम्ही म्हणता की बत्तीस टक्के आणि छत्तीस टक्के नाहीच आहे. मग तिथे असं म्हटलं की ते खानविलकर जे होते ना कोर्ट, ते सांगत पंधरा दिवसात नाही आणलं तर तुमचं आरक्षण रद्द केलं ना त्यांनी. ब्याण्णव ठिकाणी आरक्षण आपल्याला मिळालं नाही, अशाच निवडणुका घेतल्या पावसामध्ये. आम्ही मग सगळं म्हटलं बाबा जाऊ दे आता, काय आपण जर आता वेळ घालवला तर हे सगळंच आरक्षण आपलं जाईल, म्हणून आम्ही ते केवळ मान्य केलं. त्यासाठी तिथं सुद्धा आपले महेश झगडे साहेब रात्री तीन तीन वाजेपर्यंत त्यांच्याबरोबर भांडण करत बसले आणि त्यांनी सांगितलं ह्या तुमच्या सगळ्या आकडेवारी खोट्या आहेत, चुकीच्या आहेत. त्यांना ते ऐकायला तयार नव्हते. ते म्हणाले मी सही तर करणार नाही, बाहेर जाऊन जे आहे तुमच्या विरुद्ध बोलेन.
त्यावेळेला थोडाफार त्यांनी आपल्याला आपल्या बाजूने तो निकाल त्या बाठिया कमिशनचा आला नाही तर तो पण येणं कठीण झालं होतं साहेब. हे अशा प्रकारे सगळ्या बाजूने जे आहे आमची नाकाबंदी केल्यासारखं होतं. म्हणजे पोलीस नाकाबंदी करतात ती वेगळी आहे, ती एखादा आला तरच बघतात. इथं आमच्या सगळ्यांनाच एकदम ताबडतोब कवेमध्ये घेऊन टाकलं, नाही हेही करायचं नाही, तेही करायचं नाही, ते हे काय चाललेलं आहे. आणि म्हणून काल तुमच्या या उपोषण मोठ्या मोठ्या रॅली आपल्या झाल्या, त्या कुठे जालन्यामध्ये झाली, हिंगोलीला झाली, इंदापूरला झाली, नगरला झाली, अशा अनेक ठिकाणी रॅली झाल्या. लाखो लोक तुम्ही सगळे आलात तिथे. आपण उत्तर दिलं की ठीक आहे, त्यांचे रॅलीज होतात, आमचं सुद्धा दुःख जे आहे तुम्ही पहा किती आमचे सगळे लोक आलेले आहे. आम्ही कुणाचं काही मागतो का? नाही. त्यांना काय द्यायचं ते द्या, वेगळं द्या. आम्हाला जे आमचं मिळालंय अर्ध मुर्ध तेवढं आमचं टिकवा, एवढीच आमची मागणी आहे. तीनशे चौऱ्याहत्तर जाती आहेत, चोपन्न टक्के लोक आहेत, चोपन्नच्या अर्ध तुम्ही आम्हाला दिलेलं आहे, तेही साडेनऊ टक्केच आतापर्यंत भरण्यात आलेलं आहे. अरे आमचं आरक्षण तर पूर्ण भरा, तेही अजून भरले नाही. तोपर्यंत ही सगळी मंडळी जी आहेत बॅकडोर एंट्री करतायत, त्याला आमचा विरोध आहे. बॅकडोर एंट्री थांबली पाहिजे. कोण म्हणतं पंचावन्न लाख, कोण म्हणतं साठ लाख, कोण म्हणतं हे आहे, कोण म्हणतं ते आहे, हे थांबलं पाहिजे. खोटे सर्टिफिकेट तुम्ही देता. मग काल मुख्यमंत्र्यांनी सांगितलं खोटं सर्टिफिकेट देणं आणि खोटं सर्टिफिकेट घेणं हे दोन्हीही गुन्हेगार आहेत, आम्ही त्यांच्यावर कारवाई करू. हे सगळं बरोबर आहे. त्यांनी हेही सांगितलं या साडेआठ लाख ज्या तुमच्या ज्या आल्या आहेत हरकती, त्याचाही आम्ही अभ्यास करतो. त्यांनी हेही सांगितलं सर सकट कुणालाही ओबीसी मध्ये आम्ही घेणार नाही, ती विनंती मान्य करणार नाही. त्यानंतर मराठा समितीची, मराठा मंत्र्यांची एक समिती आहे, मंत्री समिती, ते निर्णय घेतात. सारथीच्या मुला मुलींना अमुक द्या, तमुक द्या, ते जर वसतिगृह द्या, वसतिगृहामध्ये जर जागा मिळाली नाही तर साठ हजार रुपये वर्षाला द्या, ते त्यांनी करतात. तर त्यांनी आम्ही त्यांना सांगितलं आमची पण कमिटी तयार करा ओबीसी मंत्र्यांची. त्यांनी कबूल केलं की ओबीसी मंत्र्यांची समिती निर्माण करू. पण हेही तुम्हाला सांगतो की ते जे आहे ते आधार योजना जी आहे साठ हजार रुपये ज्या आमच्या मुला मुलींना शहरामध्ये कॉलेजमध्ये गेल्यानंतर वसतिगृह मिळणार नाही, तसं आता काल आम्हाला सांगण्यात आलं की अनेक ठिकाणी वसतिगृहाचं काम सुरू आहे, परंतु तोपर्यंत ज्यांना मिळणार नाही त्यांना ऐंशी हजार साठ हजार रुपये वर्षाचे मिळणार आहे.
ते मिळणार आहे, त्याची काही काळजी करू नका. तर ही सुद्धा मागणी जी आहेत आपली मंजूर झालेली आहे. सर्व पक्षीय आता एक आहे, सगळे सोयरे जे आहे, आम्ही समित सांगितलं की बा एवढं मोठं एक पुस्तक आहे की एखाद्याची जात पडताळणी कशी करायची, त्याला कसं सर्टिफिकेट द्यायचे. म्हटलं एवढं मोठं डॉक्युमेंट आहे, शंभर एक पानाचं असेल, हे जर आहे सत्तावीस अठ्ठावीस वर्ष हे चालू आहे, त्याला कोर्टात कोणी चॅलेंज केला नाही, ते सर्वमान्य आहे. तुम्हाला हे नवीन आणखीन करायचं काय गरज आहे? सगळे शहरांचं काय गरज आहे? आणि या सगळ्या शहराच्या खाली आणखीन टाकलेलं आहे की हे दलित समाज म्हणजे एस सी आणि एस टी त्यांना सुद्धा लागू होईल. आणि एक ॲफिडेव्हिट दिलं का लागू झालं. एखाद्या गरीब माणसाला थोडंफार काहीतरी दिलं, तो म्हणेल हा बाबा हा माझा कोणतरी लागतो का, तो एस सीमध्ये सुद्धा घुसल, एस टीमध्ये सुद्धा घुसल. म्हटलं हे होता कामा. तर त्यांनी सांगितलं आणि आम्ही आमच्या वकिलांतर्फे बसून त्यांच्याकडे जे आहेत आमचे ऑब्जेक्शन दिले, हे काय काय चुकीचं आहे. ते म्हणाले आम्ही घाईनं निर्णय घेत नाही, आम्ही याचा अभ्यास करतो, पण काही काही पक्ष असे आहेत, आमच्या आदरणीय काही लीडर्स पण असे आहेत की ते एकीकडून एक बोलतील, आम्ही निर्णय घेतला का दुसरं काहीतरी तिकडून बोलतील, दोन्ही बाजूने जे काय बोलतात आणि मग तो त्या निवडणुकीमध्ये ते फायदा घेण्याचा प्रयत्न करतात. आमचं म्हणणं आहे की या निवडणुकीच्या फायद्यासाठी आमच्या ओबीसीचा प्राण घेऊ नका, मेहरबानी करा. ही एक निवडणूक आज होईल जाईल. अरे हा पिढ्यानपिढ्याचा प्रश्न आहे ना, पिढ्यानपिढ्या हे आम्ही भोगत आलो आणि आता परत मंडल कमिशनच्या माध्यमातून कुठे मिळालंय परत तेच करणार काय आम्ही? कृपया निवडणुकीसाठी फक्त इकडून बोलायचं तिकडून बोलायचं असलं कुणी करता कामा नये. कुठल्याच पक्षाने, माझा असेल पक्ष, तुझा पक्ष, कोणाचाही पक्ष असेल, ते करता कामा नये. आणि मग आता काही काही लोक जे सुरू झालं की आम्ही हे करू, हे सगळे पाडू, हे सगळे आमच्या मंत्र्यांची नावं, यांना पाडू, त्यांना पाडू, त्यांना बघतो, त्यांना, अरे काय दादागिरी चाललेली आहे, ही काय दादागिरी चालली. आम्हाला पण ती भाषा बोलता येते ना, पण आम्ही शरीफ आहोत, हम शरीफ है, इसलिए किससे लड़ते नहीं है, मगर दुनिया जानती है कि हम किसी के बाप को भी डरते नहीं है.
तुम्ही आम्हाला हलक्यात घेऊ नका. आम्ही शांतता पाळत आलो. तुम्ही बीडमध्ये जे आहेत घरं जाळली लोकांची, आमदारांची घरं जाळली, त्यांच्या बायका मुलं जे आहेत जीवानिशी त्यांच्यावर संकट आलं. तिथल्या काही मुस्लिम समाजाच्या लोकांनी जे नमाज पढायला जात होते त्यांनी त्यांना कळलं, अरे जयदत्त अन्ना का घर जल रहा है, क्या हो गया. आगेचा डोंब होता, धुराचे लोट होते, पाठीमागे मोठी भिंत होती, जायला रस्ता नव्हता, मुलं कासावीस झाली, ऑक्सिजन मिळत नव्हता. त्यांनी त्यांना फोन केला आतमध्ये, भाभी जी क्या हो रहा है, ये ऐसा ऐसा हो रहा है, हम बच नहीं सकते. मागच्या दाराने मागच्या भिंतीवर ते मागे गेले, भिंतीवर चढून त्यांनी त्या मुलांना हात धरून वरती नेलं, काढलं आणि घरी घेऊन गेले. ही माणुसकी आहे, ही माणुसकी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी हे आम्हाला शिकवलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितले रयतेच राज्य आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं ही माझी मावळ्यांची सेना आहे, कुणा एका जातीची सेना नव्हती. सगळे जे ना अठरा पगड, अलुतेदार बलुतेदार, हे सगळे त्याच्यामध्ये सामील होते. त्यांनी कधी आपल्या आया बहिणींना जाळा मारा असं सांगितलं का रे? आणि कुशाल त्यांचं नाव घ्यायचं आणि लोकांची घरं जाळायची, शैक्षणिक संस्था जाळल्या, हॉटेल जाळले, पक्षाचे ऑफिसेस जाळले. आम्ही गप्प बसायचं? गप्प बसणार नाही काय? आणि म्हणून तुम्हाला सांगतो, यापुढे सुद्धा तुम्ही सगळ्यांनी सतर्क राहण्याची गरज आहे. ही लढाई इथे संपली नाही, आपण थांबवत आहोत. शासनाला आणि जे काही राज्यातले जे इतर सगळे पक्षाचे मोठे नेते आहेत, जुने जाणे ते, त्या सगळ्यांना बोलून त्याच्यामध्ये आपल्याला काय मार्ग काढायचा तो आपण काढणार आहोत. तुम्हाला वाटलं आपल्याला की आपल्यावर परत अन्याय होतो तर पुन्हा एकदा रणांगणात उतरल्याशिवाय राहणार नाही. याचं कारण आहे, सगळ्याच गोष्टी ज्या आहे हे राजकारणातून कधी कधी सोडवल्या जात सुद्धा नाही, अडचणी सुद्धा होतात. जे म्हटलंय ना, जोरो जुल्मों से तय नहीं होते सियासत के फैसले, जोरो जुल्म से तय नहीं होते सियासत के फैसले, ये तो उड़ान तय करेगी आसमान किसका है.
आपण सगळ्यांनी जे आहे आता आपल्या मनाला पण धार लावली पाहिजे. जशी तलवारची धार असते ना, तशी आपल्या मनाला सुद्धा धार लावली पाहिजे. तो मरतोय मरू दे, नाही, धावून गेलं पाहिजे. मग दलित असतील, आदिवासी असतील, मागासवर्गीय अल्पसंख्याक असतील, ओबीसी असतील, मराठा गरीब बांधव असेल, त्याच्यावर सुद्धा अडचण आली तर आपण धावून गेलं पाहिजे. नाही हे करून हा फुले शाहू आंबेडकरांचा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, हे होऊ देणार नाही, हे आपण त्यांना सांगितलं आहे. आणि म्हणून परत एकदा त्यांना सांगितलं पाहिजे की दिलवर के लिए दिलदार है हम, दुश्मन के लिए तलवार है हम. या सगळ्या माझ्या भाषणानंतर मी शासनाच्या वतीनं, मुख्यमंत्र्यांच्या वतीनं, उपमुख्यमंत्र्यांच्या वतीनं, तिथे जमलेल्या सर्व पक्षीय नेत्यांच्या वतीनं जे काही तिथे हजर होते आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं ॲडव्होकेट मंगेश ससाणे यांना विनंती करणार आहे. त्यांचं हे उपोषण, त्याच्यामध्ये अनेक लोक जे आहेत इथले स्थानिक बांधव आहेत, भगिनी आहेत, त्यांनी त्यांना धीर दिला, सहकार्य केलं, जोम भरला. एकटाच माणूस बसला आणि कोणी विचारायला आला नाही तर कसं होईल? आपल्यासाठी जो माणूस लढतो, रडतो, त्याला आपण बघायला सुद्धा जाणार नाही, त्याला पाठिंबा जायला देणार नाही. पण तुम्ही आलात त्यासाठी तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि यापुढे सुद्धा ही जी लढाई, अपूर्ण लढाई सोडायची नाही. लढाई स्थगित आहे, लढाई सुटलेली नाही. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्योती, जय क्रांती. तुमच्या सगळ्यांच्या सगळ्यांच्या समोर आणि आमच्या सर्व मंत्री महोदयांच्या हस्ते हे शासनाचं पत्र जे आहे आलेलं आहे, जे सरकारी सेक्रेटरीचं सही आहे, याच्यावर काल घेतलेल्या निर्णयाची माहिती आहे काही प्रमाणामध्ये. ते पत्र जे आहे विनंती पत्र आहे की त्यांनी उपोषण सोडावं. ते पत्र जे आहे ते पत्र जे आहे मी मंगेश ससाणे यांच्या हवाले करतो आहे आणि विनंती करतो आहे की त्यांनी आपलं उपोषण स्थगित करावं. धन्यवाद. हात लावा रे.